पालकांचा कल इंग्रजी माध्यमांकडे, केटीएसपी मंडळाने इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू कराव्यात, माजी सरपंच अंकित साखरे यांचे प्रतिपादन. सर्व क्षेत्रात इंग्रजीचा वापर अनिवार्य असल्यामुळे पालक इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मुलांचा प्रवेश घेण्यासाठी आग्रही असतात. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाने इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, त्यासाठी लागणारे सहकार्य करू, असा शब्द देवन्हावे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अंकित साखरे यांनी माध्यमिक विद्यालय सावरोलीच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि क्रीडा पारितोषिक वितरण सोहळ्याच्या प्रसंगी बोलताना दिला आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमिक विद्यालय सावरोलीच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि क्रीडा पारितोषिक वितरण सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष तथा देवन्हावे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अंकित साखरे उपस्थित होते. मी मराठी माध्यमाच्या शाळेतूनच वाटचाल करत घडलो आहे. मात्र सध्या पालकांचा कल इंग्रजी माध्यमाकडे आहे. त्यामुळे भविष्यकाळात संस्थेने इंग्रजी माध्यमांची शाळा सुरू करून वाटचाल करावी, त्यासाठी आम्ही सर्वजण सहकार्याची भूमिका ठेवू, अशी ग्वाही अंकित साखरे यांनी यावेळी बोलताना दिली.
आता आपल्या संस्थेचे अध्यक्ष संतोषभाई चांगल्या प्रकारची धुरा त्यांनी वेगवेगळे उपक्रम आता मला सांगत होते की आपण लॉ कॉलेज सुरू केलंय, त्याच्यानंतर इंग्लिश मिडियमचे स्कूल सुरू केले. तालुक्यामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितलं तर पाताळगंगा विद्यालय होनाडा असेल, आमच्या देवनावेची शाळा असेल, सावरोलीची असेल, म्हणजे या भागातल्या अन्य अजून किती आहेत मला माहित नाही, परंतु या माझ्या नजरेतल्या 2-3 शाळा आहेत. या ठिकाणी भाई आपण इंग्लिश मीडियम ची व्यवस्था जर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना करून दिली तर आम्ही तालुक्यातले सर्वच लोक आपल्याला सहकार्य करायला तयार आहेत. ज्या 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 आपल्या भागातील इंडस्ट्रीज आहेत तिथं आम्ही स्वतः येऊ आपल्यासोबत. CSRच्या माध्यमातून काही उपलब्ध करता येत आहे का, अन्य कुठल्या पर्यायांचा आपल्याला वापर करता येतोय का, अगदी आपल्याला चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर जर आणि चांगलं शिक्षण जर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना द्यायचं असेल तर आम्ही सर्वच आपण ज्या सांगाल त्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करू.
यावेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष आबुशेठ जळगावकर, सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, शालेय समितीचे अध्यक्ष चंद्रकांत केदारी, देवन्हावे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान पाटील, संचालक कैलास गायकवाड, भास्कर लांडगे, दिलीप पोरवाल, दिनेश गुरव, राजू आभाणी, विनायक तेलवणे, माजी नगरसेवक मनीष यादव, मुख्याध्यापिका प्रज्ञा ठमके, योगिता गुरव, भारती खालापूरकर, मिलिंद पाटील, अरुण आठवळे, श्रवण पवार आदी मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.